काही ठिकाणं आपण शोधत नाही, तर ती आपल्याला स्वतःकडे खेचून नेतात. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमधला माझा हा अनुभव अगदी तसाच होता. अचानक आलेला पाऊस, धुक्याने झाकलेला डोंगर आणि निसर्गाची अनोखी कलाकारी. तर जय शिवराय मंडळी, माझं नाव Harshada आणि आज मी तुम्हाला घेऊन आले आहे पुण्यापासून फक्त तीस पस्तीस किमी अंतरावर असलेल्या सिंहगडजवळच्या एका अफलातून जागी. इथे पोचायला हार्डली वीस मिनिटांचा छोटासा ट्रेक आहे. मी येते तोच अचानक पाऊस सुरू झाला आणि संपूर्ण वातावरण एका क्षणात बदललं. थंड वारा, पावसाचा सुवास आणि डोंगरावर पसरलेलं हलकंसं धुकं. तर मंडळी, हा आहे प्रसिद्ध शिवलिंग पॉइंट, जो कधी शिवलिंगासारखा दिसतो तर कधी अगदी बटाट्यासारखा. आणि ह्याच अनोख्या आकारामुळे लोकांनी याला शिवलिंग पॉइंट म्हणायला सुरुवात केली. हे ठिकाण सिंहगड किल्ल्यापासून फक्त एक ते दीड किमी अंतरावर आहे. म्हणजे किल्ल्याला जायला निघाला असाल तर या पॉइंटला थोडं साईड ट्रॅक करून येणं अगदी सोपं आहे. वीस मिनिटांचा मस्त आरामशीर असा ट्रेक आहे, जो फॅमिली, फ्रेंड्स किंवा सोलो असं कोणीही सहज करू शकतं. तर मंडळी, तुम्हाला हा शिवलिंग पॉइंट कसा वाटला? जर तुम्ही इथे गेला असाल तर तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत ट्रॅव्हल करा, एक्सप्लोर करा आणि निसर्गाशी जोडलेले राहा.